नाही, आता किरीट सोमय्या यांनी अनेक वेळा वेगळ्या वेळी आरोप केलेले आहेत, पण त्याचा रिझल्ट काय आलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं किरीट सोमय्यांच्या आरोपात निवडणुकीचा वातावरण तयार करणारे वातावरण निर्मितीचाच उद्देश आहे, त्याच्या पलीकडे मला वाटत नाही की काही महत्त्व आहे.
साहेब, या सगळ्या शिबिराला रोहित पवार उपस्थित नाहीये. रोहित पवार नेमके कुठे आहेत? काही संपर्क आपला झालाय त्यांच्याशी किंवा काही चर्चा झाली?
असं आहे की शिबिराची आज आणि उद्या दोन दिवसाची मुदत आहे. रोहित पवार परदेशी गेलेले आहेत. त्यांनी शिबिराची पवार साहेबांनी तारीख दिल्या दिल्या मला सांगितलं त्यांना हजर राहता येणं शक्य नाही पहिल्या दिवशी. ते प्रयत्न करून आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत येतो अशी त्यांनी भूमिका कळवलेली आहे, त्यामुळे ते येतील.
सर, बावनकुळे म्हणतात आहेत की बाव
तुमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आणि रोहित पवारांमध्ये काहीतरी बिनसले, अंतर्गत कलह सुरू झालाय म्हणून ते या ठिकाणी नाही, असं देखील चर्चा आता विरोधकांकडनं केली जाते.
आणि ते हां अशी कुणाकडून केली जाते?
विरोधकांकडनं केली जाते.
विरोधक, तुमच्या विरोधक,
कोण आहे माझे विरोधक? कोण आहेत?
नाही नाही विरोधक म्हणजे चर्चा पक्षातल्याच काही लोकांकडनं केली जाते की अंतर्गत वाद आहे आणि त्यामुळे ते उपस्थित नाहीये, काही असं आहे का?
विरोधी पक्षातले
मी गरीब माणूस आहे, माझा कुणाशी वाद होऊ शकत नाही. मी माझ्या पक्षाचं काम करतोय, जे बरोबर येतील त्यांना घेऊन आमचं काम चालू आहे.
सर
रोहित पवार परदेशातनं लवकर येतील.
सर बावनकुळे म्हणतात आहेत की महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये मोदींचं तुफान येणार आहे, त्यामुळे पालापाचोळ्यासारखे सर्व नेते जे आहेत ते मंडळी वाहून जातील म्हणून आणि पंचेचाळीस प्लस लोकसभा जागा आम्ही जिंकणार असा त्यांचा दावा आहे.
बावनकुळे गल्ली बोळात फिरून अगला प्राईम मिनिस्टर कोण होना चाहिए हा प्रश्न कशाला विचारतायत? जर सगळीकडे पालापाचोळ्याने सगळे विरोधक उडून जाणार असतील तर मग बावनकुळे गल्ली बोळात फिरून पुढचे पंतप्रधान कोण होणार हे विचारायची त्यांना गरज का भासते? त्याच्यातच त्याचं उत्तर आलं.